तेव्हापासून मी विचार करत होतो की बा कोणता डाएट प्लॅन सक्सेसफुल होईल, कुठला डाएट प्लॅन यशस्वी होईल, त्यात काय काय गुणधर्म पाहिजेत. पहिला गुणधर्म तो फुकट असायला पाहिजे, बरोबर? कारण आयुष्यभर पैसे कोण खर्च करणार आहे वजन कमी करा, नाही करणार. दुसरी गोष्ट, त्याला डॉक्टर लागू नये, एक्सपर्ट लागू नये. एक्सपर्ट आला की एक्सपर्टाईज आलं, एक्सपर्टाईज आलं की फी आली, नको. कुठलंही मशीन लागू नये. किती लोकांच्या घरामध्ये जॉगिंग मशीन आहेत, जॉगर बिगर आणले असतील ना विकत लोकांनी, मग ते मशीन आणतात आणि 2 महिने सगळ्यांना कौतुकाने दाखवतात, आम्ही किती health कॉन्शियस आहे बघा, आमच्याकडे जॉगर आहे, जॉगिंग मशीन आहे. तिसऱ्या महिन्यात त्यांच्या घरी जा, त्याच्यावर कपडे वाळत घातलेले असतात, त्याचा परमनंट उपयोग तोच असतो नंतर, कारण त्याचा पट्टा खराब होतो, त्याचा मेंटेनन्स होत नाही, म्हणून मशीन लागायला नको. आणि कुठलंही पावडर डब्बा डुब्बा बाजारातून विकत आणायची गरज पडू नये. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आयुष्यभर आनंदाने करता आलं पाहिजे, मन मारायची गरज नाही. नाहीतर सगळे पिझ्झा खातात, तोंडाकडे बघत बसतो, नाही माझं डायटिंग आहे नाही खात म्हणतो, आणि सगळे झोपले की फ्रीजमधलं काढून बका बका खातो, करतात की लोक असं. मग मन मारायची गरज पडू नये, हवं ते पदार्थ खाता आले पाहिजेत, आयुष्यभर आनंदाने करता आलं पाहिजे. असे जर सगळे गुणधर्म असतील तर तो डाएट प्लॅन न राहता ती लाईफस्टाईल होईल तुमची. आणि सक्सेसफुल काय होईल, लाईफस्टाईल होऊ शकते, डाएट प्लॅन नाही होऊ शकत. मग अशा लाईफस्टाईलच्या मी शोधामध्ये होतो. आणि सुदैवाने मला डॉक्टर जिचकारांचं एक लेक्चर एका मित्रांनी पाठवलं युट्यूबवर. आजही लेक्चर अवेलेबल आहे. तुम्ही जर नागपूर फिटनेस मुवमेंट किंवा पुणे फिटनेस मुवमेंट शब्द टाकले तर तुम्हाला ते लेक्चर ऐकायला मिळतं. त्या लेक्चरमध्ये जिचकारांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. <coughs> जिचकारांनी काय सांगितलं, त्यांनी एक साधा सोपा सल्ला दिला. ते म्हणाले, निरोगी राहायचं असेल तर दिवसात 2 वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी नाही तर पाणी पिण्यासाठी. इतका साधा सोपा सल्ला त्या व्याख्यानामध्ये होता. मला काही ते पटलं नाही. मी ते व्याख्यान 5-6 वेळा ऐकलं. मी म्हटलं, जिचकार असं म्हणतात का कमी खा? असं म्हणत नाहीत. गोड खाऊ नका तसंही म्हणत नाहीत. नॉनव्हेज खाऊ नका तसंही म्हणत नाही. तेल तूप खाऊ नका तसंही म्हणत नाही. म्हणजे नियम काय, फक्त 2 वेळा जेवणे हा नियम, बाकी काही पथ्य पाणी काही नाही, जे खायचं ते खा. मला काही पटलंच नाही, तुम्हाला नसेल पटलं बऱ्याच लोकांना, कसं काय होईल असं. पण मी असा विचार केला की जिचकारांसारखा विद्वान माणूस सांगत असेल त्याच्यामध्ये काही ना काही तथ्य असेल, आणि तसंही आपल्याकडे काही उरलंच नाही प्रयोग करायला.
सगळे प्रयोग फसलेच आहेत, आता आपलं आणखीन काय नुकसान होणार आहे, करून पाहूया. म्हणून मी असा विचार केला की आपलं डोकं आता बाजूला ठेवून देऊ, आपण विचार करायचा नाही, जिचकारांनी सांगितलं ते करायचं फक्त 3 महिने. आणि प्रामाणिकपणे मी तो प्रयत्न 3 महिने केला आणि 3 महिन्यामध्ये आश्चर्यकारक बदल झाला. माझं वजन 8 किलो कमी झालं, पोटाचा घेर 2 इंच कमी झाला, एनर्जी वाढली, सगळ्या चांगल्या गोष्टी घडल्या. तेव्हा माझा विश्वास बसला की खरंच डॉक्टर जिचकार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि मग मी दिसेल त्याला तो प्लॅन सांगायला सुरुवात केली, विद्यार्थी, सहकारी, नातेवाईक. त्यावेळेला माझी अवस्था अशी झाली होती की रस्त्यावर एखादा अनोळखी माणूस दिसला पोट सुटलेला तर मी पळत जाऊन त्याला धरायचो आणि त्याला सांगायचो की तुझ्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे. आणि असं बदलापूरमध्ये 3 महिन्यांनी होणार, कारण मी सांगितलेला प्रयोग तुम्ही उद्यापासून करणार, तुमचं पोट गेलं की तुम्ही पोटवाले शोधणार. कारण ही आपली नैसर्गिक प्रवृत्ती आहे, आपली ही प्रेरणा आहे आपली की बा मला फायदा झाला तर माझ्या जवळच्या लोकांना व्हावा, ही आपली सहज प्रेरणा आहे आणि हे होणार. आता डॉक्टर जिचकारांचा उल्लेख निघाला व्याख्यानाचा, शक्यता आहे की तुम्ही माझं व्याख्यान ऐकल्यानंतर रात्री युट्यूबवर त्यांचं पण बघाल. म्हणून एक सूचना महत्वाची लक्षात ठेवा की डॉक्टर जिचकारांची प्रेरणा घेऊन हे अभियान सुरू झालेलं आहे. त्यांनी जे सांगितले त्याच्यातच संशोधन करून भर घालून आम्ही पुढे नेतो आहोत. पण जिचकारने जेव्हा काम केलं तो 20 वर्षापूर्वीचा कालावधी होता, त्यावेळची टेक्नॉलॉजी जुनी होती. जिचकारने जे जे सांगितलं ते सगळं आम्ही प्रयोग करून तपासून पाहिलं. जे शास्त्रीय कसोट्यांवर आज देखील खरं ठरलं तेवढंच आम्ही तुम्हाला सांगतोय. <clears throat> त्यामुळे जेव्हा असं होईल की जिचकार एक म्हणतात आणि मी एक म्हणतो, तेव्हा मी सांगतो ते ऐका. का? कारण टेक्नॉलॉजीचा हा बदल आहे. बाकी हे अभियान त्यांच्या प्रेरणेने चालू आहे. पण हे मुद्दाम सांगण्याची आवश्यकता अशी की जिचकारांनी सांगितलं की अंड्यातलं पांढरं खाल्लेलं चालेल, मी सांगतो खाऊ नका, कारण इन्शुलिन सिक्रेट झालं आता आम्ही ज्या टेस्ट केल्या. म्हणून एवढी काळजी फक्त घेणं आवश्यक आहे. <clears throat> आता हा व्याख्यानाचा महत्वाचा भाग आहे, लक्ष देऊन ऐका की नेमका सिद्धांत काय. कारण कसं एखाद्या गोष्टी मागचा कार्यकारण भाव तुम्हाला समजला की 2 वेळा का खायचं, 55 मिनिटात का संपवायचं, याच्या मागचं शास्त्र समजलं तर लोक तुम्हाला काहीतरी बुद्धिभेद करून इकडे तिकडे भरकटवू शकत नाहीत, तर तुम्हाला माहिती आहे कारण त्याचं. हा सिद्धांत आपल्याला असं सांगतोय की जेव्हा तुमच्या रक्तामधलं इन्शुलिन नावाचं हॉर्मोनचं प्रमाण वाढतं तेव्हा तुमचं वजन वाढतं, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि नंतर टाईप 2 diabetes होतो. इन्शुलिन हा एक हॉर्मोन आहे, संप्रेरक आहे.
तुमच्या शरीरामध्ये पोटात डाव्या बाजूला जठराच्या खाली एक ग्रंथी आहे, ज्याचं नाव मराठीत स्वादुपिंड, इंग्रजीमध्ये पँक्रियाज असं आहे. या पँक्रियाजमधून इन्शुलिन तयार होत असतं. हे इन्शुलिन दोन प्रकारे तयार होतं. एकाला मी म्हणतो बेसलाईन सिक्रिशन, म्हणजे पायाभूत स्त्राव. 24 तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन बाहेर पडतं. 24 तासामध्ये 18 ते 32 युनिट एवढं इन्शुलिन तयार होतं. याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही थांबवू शकत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी आहे की जेवढं इन्शुलिन तुम्ही बेसलाईन पद्धतीने तयार करता तेवढंच तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे 18 ते 32 युनिट बेसलाईन, तर 18 ते 32 युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा आहे. आता जे इन्शुलिन तुम्ही खाण्यामुळे तयार करता त्याचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य असं की तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे काय, जसं मी तुम्हाला म्हटलं की एक ओंजळभर ज्वारी घ्या प्रत्येकाने, सगळ्यांना सारखी मिळेल का? नाही, कोणाला जास्त कोणाला कमी मिळेल, कारण तुमची ओंजळ लहान मोठी आहे. तसं तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. कोणाचं 2 युनिटचं, कोणाचं 10 युनिटचं, कोणाचं 12 युनिटचं, कोणाचं 20 युनिटचं. याचा अर्थ काय की जर मी 4 लोकांना एक एक पोळी खायला दिली, सारख्याच वजनाची पोळी प्रत्येकाला खायला दिली, ज्याचं माप 2 युनिटचं आहे त्याचं 2 युनिट इन्शुलिन तयार होईल, ज्याचं 20 आहे त्याचं 20 तयार होईल. हे प्रत्येकाचं माप वेगवेगळं आहे. याचं दुसरं वैशिष्ट्य असं की तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एक माप, 2 पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन येतं. म्हणजे जास्त खाल्लं तर जास्त इन्शुलिन असं नाही होत. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की एकदा ते माप रिकामं झालं की भरायला 55 मिनिटं लागतात. तुम्हाला 2 बकेट पाणी टाकायचं असेल तर एक बकेट भरल्यानंतर दुसरी भरायला वेळ लागतो. तसं इन्शुलिन एकदा निर्माण झालं की पुन्हा निर्माण व्हायला वेळ लागतो. तो वेळ 55 मिनिटाचा आहे. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या. तुम्ही जेवायला बसले आणि 55 मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. तुम्ही 55च्या पुढे गेलात तर काय होईल, दोनदा तयार होईल. अजून 55 मिनिटं तीनदा तयार होईल. तुम्हाला काय काय सांगितलं मी? सिद्धांत काय? रक्तातलं इन्शुलिनचं प्रमाण वाढलं की तुम्ही लठ्ठ होता, इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि टाईप 2 diabetes होतो. इन्शुलिन हॉर्मोन आहे, पँक्रियाजमधून तयार होतो, 2 प्रकारे तयार होतो. बेसलाईन सिक्रेशन 18 ते 32 युनिट तुम्ही थांबवू शकत नाही. खाण्यामुळे जे इन्शुलिन तयार होतं त्याचं वैशिष्ट्य काय सांगितलं? प्रत्येक वेळेला तुम्ही काही खाल्लं, कमी खा किंवा जास्त खा, एक माप इन्शुलिन पडतं, जे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आणि एकदा माप रिकामं झालं की भरायला 55 मिनिटं लागतात. हे याच्या मागचं इन्शुलिन निर्मितीची थेरी तुम्हाला सांगितली.